तुम्हाला आणि मला एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी मातृभूमी नव्हती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मला मातृभूमी नाही, पण या शब्दाचा खरा अर्थ असा होता की या देशातील एकोणनव्वद टक्के लोकांना मातृभूमी एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी नव्हती. हे मी जबाबदारीनं बोलतो. दोन वर्षापूर्वी कोरोनाच्या आधी तुम्हाला आणि मला देशाचे नागरिक आहात का म्हणून प्रश्न विचारला होता आणि कागद दाखवायला सांगितलं होतं. आपल्या पिढ्यानं पिढ्या या मातीत गेल्या. कष्टकरी समाज जो अठरा पगड जातीतनं येतो त्याला कोणत्याही प्रमाणपत्राची गरज नसते, कारण मातीत पडणारा त्याचा घाम हीच त्याची भारतीयत्वाची ओळख असते. तरीही कागद मागायला सुरुवात केली होती. तेव्हा अनेकांना प्रश्न पडला की आम्ही या मातृभूमीचे नागरिक आहोत की नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी या देशातील फक्त अकरा टक्के लोकांना मतदानाचा अधिकार होता आणि ज्यांना मतदानाचा अधिकार आहे तो देशाचा नागरिक आहे, तो मातृभूमीचा नागरिक आहे. म्हणून मी म्हणालो एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी या देशातील एकोणनव्वद टक्के लोकांना मतदानाचा अधिकार नव्हता आणि जेव्हा मतदानाचा अधिकार नव्हता त्या अर्थी म्हणालो की त्यांना मातृभूमीही नव्हती. त्यांनी टॅक्स भरणारी त्यांची ऐपत असावी, एक विशिष्ट शिक्षण असावं, विशिष्ट संपत्ती असावी, रॉयल फॅमिलीतून आलेला असावा. या सगळ्या शर्ती अटीनुसार भारतातील स्वातंत्र्यतेच्या पूर्वी अकरा टक्के लोकांना मतदानाचा अधिकार होता. परंतु स्वातंत्र्यानंतर तुम्हाला आणि मला, गरिबाला श्रीमंताला, इकडच्या तिकडच्या माणसाला, उंचावर बसलेल्या खाली बसलेल्या माणसाला, कोणत्याही जाती धर्माचा असो त्या माणसाला, कोणत्याही लिंगभेदाचा असो त्या माणसाला, कोणत्याही पंथाचा जातीचा असो त्या माणसाला भारताचं नागरिकत्व प्रदान करून एक मूल्य, एक व्यक्तित्व देऊन या भारताचं संविधान निर्माण करणारे आणि तुम्हाला मला संसदेचे आणि विधानसभेचे सरकार बसविण्याचे मालकत्व प्रदान करणारे संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या समक्ष अभिवादन करतो.